ठीक आहे, मी तुमच्याकडे किती वेळा माझा विषय घेऊन आलो, तुम्ही का मनावर घेतला नाही माझा विषय सांगा?
हा, कुठला विषय तुझा आणला होतास?
चार वेळा तुम्हाला मी भेटलो होतो माझ्या विषयासाठी, आठवतंय नाही?
काय तुझा विषय?
चार वेळा तुम्हाला भेटलो नव्हतो माझ्या विषयासाठी.
काय विषय तुझा कळला पाहिजे की नाही आता?
मी गावाला आलोय, माझी अशी अडचण आहे, काहीतरी माझं नियोजन लावून द्या.
मग आता ठीक आहे की अनिल शेठ कोणाचा?
तुम्ही काय पण
अनिल शेठ आमचाच आहे ना, आहे ना आता अनिल शेठ बशी तू.
हाय गे, मग तुम्ही काय म्हणला?
मग अनिल शेठ बशी अनिल शेठचं काम कर ना आता, बाकी तुला कशाला पाहिजे?
पण मी आता काय तुमचं
अनिल शेठ बशी गेला मग तुला कोण काय म्हटलंय का बाबा काय गेला का नाही? हं?
नाही, तोच विषय, पण मी तुमच्याबद्दल कुठे पोस्ट केली आहे?
तू कर रे तिकडं तिकडं काम कर, पण जिथं कसं असतं जुनं जिथं संबंध असत्याला तिथं पण सरळ वागायचं असतं रे.
अहो पण ते
आम्ही तू गेला म्हणून तुला कुठं अरे तुरे कुठे शिवीगाळ तुला केली नाही ना.
आतापर्यंत मी तुमच्यावरती एकही पोस्ट लिहिली नाही जेव्हा पार्टी सोडल्यापासून.
लिहू नको नको, पण अनिल शेठच काम कर आता, राष्ट्रवादीचं काम कर बाळा.
कुठं?
आता काम करताना शेनीचं कशाला करतोय? अनिल शेठ सांगितले तर कर ना.
अहो शिवसेना शिवसेनेच मी कुठं काम करतोय
मग आता विद्याबाई कोणाची आहे? रा- राष्ट्रवादी झाल्या.
आता? त्यांच्या आज आपल्यासाठी ते आहेत म्हणून आपण त्यांच्यासाठी आहे.
हम्म हम्म. नाही कर कर, काय अडचण नाही, पण कवा तर माझी मदत लागेल तुला ना, ठेव एवढं वाक्य रेकॉर्ड करून.
कोण? हो शेठ, तुमचं म्हणणं खरं आहे, पण मी काय म्हणतोय, मी पोस्ट लिहिली नाही हो तुमच्या.
हा, त्यावेळी पुन्हा म्हणू नकोस शेठ मला वाचवा.
नव्हे, मी तुमच्या लिहिलंच नाही ना आज तागायत काय.
इकडं आहे की त्यावेळी तू लिहून म्हणू नकोस मला वाचवा, एवढं दुसरं वाक्य रेकॉर्ड कर आणि विषय संपव. कळलं का?
आपण तुमच्या पोस्ट लिहिल्या का सांगा की कुठे मी?
नाही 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 लिहिची लिही, तुझ्या दम असला तर लिही, काय अडचण नाही, पण त्यावेळी पुन्हा म्हणू नको मला वाचवा.
आज मला सांगा ते आबा बानोशा कुठले आज आमची आई बहीण काढायची माझ्या फॅमिली लिहिलं, हे चुकीचं आहे का नाही?
अरे कोणी लिहिलंय? मी लिहिलंय मी.
आबा बानोशा
तुझं नाव का बरं? तू कसं काय माझ्या फॅमिली लिहितोच? तू माझ्या फॅमिलीला तुला कोणी अधिकार दिला?
काय लिहिले तुमच्या फॅमिली मी?
माझी बायको बाहेर पडते न पडते तुला कोणी अधिकार दिला रे? हा, तुझी फॅमिली काय लिहिलं रे मी तुम्हारीच्या?
ते काय म्हणला मला? तुम्ही नव्हे, आबा बानोशा ना.
हा, अरे आबाच्या फॅमिलीला लिहिना मग माझ्या तर चिरत माझ्या फॅमिलीला तुला काय अधिकार आहे?
अहो तुमच्या फॅमिली मी काय लिहिलंय?
हा, टांगडे फासून टाके पुन्हा माझ्या फॅमिलीला लिहिलंच तर.
मी उत्तर काय?
तू आबाच्या लिहिना, तुझ्या गाडीत महिना लिहिले लेखक आहे ना, तू लिहिना त्याला उत्तर दे.
बर बर ठीक.
हा, आमच्या घरात तुझा माझं आमचं काऊन? हा,
तुमचं काय खाल्लं म्या?
काय खाल्लं म्हणजे तुझ्या आईचं बाप तुला माहित नाही का काय काय खाल्लं ते?
काय दिलं मला तुम्ही सांगा?
पुण्याला जाताना काय काय केलं तुला रे?
कुठं
तुझी सकाळी मी तू तुला धावतो तिथं बनपुरीत.
काय दिलं मला?
हा, तू तुम्हाला हजार वेळा माझ्या घरी येऊन घेऊन जेवून गेला, काय सांगतो तुझी मी काय केलं?
काय दिलं?
हा, तुला काय काय केलं सांग तू.
ते म्हणताय मला दिलं काय?
हा, माझ्या फॅमिलीवर माझ्या लिहिले तुझा काय अधिकार आहे रे माझा चोत?
आपण मी काय लिहिलंय?
तुझ्या फॅमिलीवर मी लिहिले का? तुझ्या बोललोय का मी? तू कसं काय बोला माझ्या याच्यावर?
पण मी काय लिहिलं लिहिलंच नाही ना मी काय.
तुझ्या उमेदवार तिकडे काय आणि ते आणून घेईन त्याच्यावली, बाकीचं लिहिलं तर बघ मग. तुझा कोण पुन्हा शेट आणि पीठ मी बघणार नाही, टांगडी टाकील मोडून.
बर.
कळायचं नाही तुला, त्या नादात जाऊ नकोस. काम केलं माझं म्हणून तुला काय काय बोलत नाही.
अहो पण मी अहो पण लिहिलंच नाही हो काय तुमच्यावर मी.
हा, देणार ठेव. पुन्हा जर माझ्या फॅमिलीवर माझ्या कुठे देणार ठेव.
ठीक आहे
तुझं काय करायचं सोशल मीडिया चालवते, गाडी चालव.
ठीक आहे ठीक आहे.
तू काय गरीब आहे जी? गरीब माजूर आहे तू.